नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. आकाशवाणीवरुन मन की बात कार्यक्रमाद्वारे पंतप्रधानांचा जनतेशी संवाद. जागतिक पर्यावरणदिनी देशभरात कचरा व्यवस्थापनाची मोहीम सुरू करणार, पंतप्रधानांची घोषणा. लोकशाहीमध्ये सरकारचं जनतेप्रतीच उत्तरदायित्व, विधायक टीकेचं सरकारकडून नेहमीच स्वागत, पंतप्रधान. मी मुख्यमंत्री बोलतोय या कार्यक्रमाद्वारे मुख्यमंत्र्यांचा जनतेशी संवाद. राष्ट्रीय आणि सामाजिक मूल्यांची जाण असलेली पिढी निर्माण करण्याची गरज. देशाला संरक्षण सामग्री उत्पादित करण्याचं केंद्र बनवणं आवश्यक असल्याचं अरुण जेटली यांचं मत. कर्जमुक्तीसह सिंचनाच्या सोयी आणि शेतीविषयक पायाभूत सोयी वाढवणं गरजेचं, नितीन गडकरी. शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवण्यासाठी शेतमालाला भाव देणं हाच उत्तम उपाय, मात्र सरकार त्याकडे लक्ष देत नाही, शरद पवार. थोर स्वातंत्र्य सेनानी विनायक दामोदर सावरकर यांच्या जयंतीनिमित्त देशभरातून आदरांजली. आणि पाऊस केरळात 30-31 मेच्या सुमाराला पोहोचण्यासाठी मध्य बंगालच्या उपसागरात परिस्थिती अनुकूल. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. 5 जून हा जागतिक पर्यावरण दिन. या दिवशी केंद्र आणि राज्य सरकारं कचरा व्यवस्थापनासाठी मोठं अभियान हाती घेणार असल्याची घोषणा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज मन की बात या कार्यक्रमात केली. 5 जूनला देशातल्या 4000 शहरांमध्ये ओला आणि सुका कचरा गोळा करण्यासाठी वेगवेगळे कचऱ्याचे डबे उपलब्ध करून दिले जातील, असं पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं.
इस वर्ष यूएन ने इसका थीम रखा है कनेक्टिंग पीपल टू नेचर. दूसरे में शब्दों कहे तो बैक टू बेसिक. और नेचर से कनेक्ट का मतलब क्या है? मेरी दृष्टि से मतलब है खुद से जुड़ना, अपने आप से कनेक्ट होना. नेचर से कनेक्ट का मतलब है बेटर प्लेनेट को नर्चर करना. और इस बात को महात्मा गांधी से ज्यादा अच्छे से कौन बता सकता है? महात्मा गांधी कई बार कहते थे, one must care about in world one will not see. अर्थात हम जो दुनिया नहीं देखेंगे, हमारा कर्तव्य है कि हम उसकी भी चिंता करें, हम उसकी भी केयर करें.
स्वच्छतेसाठी काम करणाऱ्या मुंबईतल्या अफरोज शहा यांचाही त्यांनी गौरवपूर्ण उल्लेख केला. लोकशाहीमध्ये सरकारचं जनतेप्रती उत्तरदायित्व असतं. आपल्या सरकारच्या गेल्या 3 वर्षाच्या कामगिरीचं गेल्या 15 दिवसापासून प्रसारमाध्यमांमध्ये मूल्यमापन सुरू आहे. ही प्रक्रिया सुदृढ लोकशाहीचं लक्षण आहे. विधायक टीकेमुळे लोकशाही बळकट होते, अशा प्रकारच्या टीकेचं सरकार स्वागत करतं, असंही पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं. गेल्या मन की बात कार्यक्रमाद्वारे युवकांना कम्फर्ट झोनमधून बाहेर पडून आयुष्याचे अनुभव घेण्याचा सल्ला दिला होता. आज सावरकर जयंती आहे. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी सावरकर यांच्याप्रमाणेच अनेकांनी ज्या यातना सोसल्या, कष्ट झेलले, त्याचे जिवंत अनुभव सेल्युलर जेलमध्ये पाहायला मिळतात. तरुणांनी तिथे जावं, आपल्या स्वातंत्र्य लढ्याचं ते तीर्थक्षेत्र आहे, असं पंतप्रधान म्हणाले. मन की बात या कार्यक्रमाला मिळालेल्या यशाचाही पंतप्रधानांनी गौरवपूर्ण उल्लेख केला. या कार्यक्रमामुळे देशातल्या प्रत्येक कुटुंबाचा सदस्य बनलो आहे, असंही ते म्हणाले.
मैंने जब मन की बात शुरू की तो मैंने भी सोचा नहीं था, मन की बात इस कार्यक्रम ने मुझे हिंदुस्तान के हर परिवार का एक सदस्य बना दिया है. ऐसा लगता है जैसे मैं परिवार के बीच में ही घर में बैठ करके घर की बातें करता हूं. और ऐसे सैकड़ों परिवार हैं जिन्होंने मुझे ये बातें लिख करके भी भेजी है.
21 जून हा जागतिक योग दिन आहे. भारतानं जगाला दिलेली ही अमूल्य भेट आहे, असंही पंतप्रधान यावेळी म्हणाले. केंद्र सरकारच्या थेट लाभ हस्तांतरण योजनेमुळे गेल्या 3 वर्षात 32 कोटी गरजू लोकांच्या बँक खात्यात पैसे जमा झाल्यानं 50,000 कोटी रुपयांची बचत झाल्याची माहिती भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांनी दिली आहे. आज पीटीआयशी संवाद साधताना ते बोलत होते. आधार कार्ड जोडणी सक्तीची असलेल्या या योजनेमुळे त्रुटी कमी झाल्या, दलाल नाहीसे झाले आणि फुकटात फायदा करून घेणाऱ्यांची संख्या घटली. केंद्र सरकारच्या प्रभावी उपाययोजनांमुळे भारत हे आता झपाट्यानं विकसित होणारं राष्ट्र बनलं असून चलनवाढ नियंत्रणात ठेवण्यात सरकारला यश आलंय. प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेमुळे 15 कोटी लोकांना लाभ झाला, तर प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजनेमुळे 3 कोटी लोक लाभान्वित झाले आहेत. अटल निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत 38,23,000 लोकांना 1,344 कोटी रुपये वितरित करण्यात आले आहेत. तर महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत गेल्या वर्षभरात 51,902 कोटी रुपये देण्यात आल्याचं शहा यांनी यावेळी स्पष्ट केलं. शिक्षणातून स्वकेंद्रित नाही तर राष्ट्रीय आणि सामाजिक मूल्यांची जाणीव असणारी पिढी निर्माण करायची, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. मी मुख्यमंत्री बोलतोय या कार्यक्रमात ते आज बोलत होते.
शिक्षण घेत असताना आणि शिकल्यानंतर एक गोष्ट मात्र सर्वांनी लक्षात ठेवली पाहिजे, तो सामाजिकतेचा भाव, राष्ट्रीयतेचा भाव. कारण शिक्षणातनं आपण स्वार्थी लोक तयार करायचे नाही आहेत, तर शिक्षणातनं आपल्याला एक पिढी अशी तयार करायची आहे की ज्याच्यामध्ये राष्ट्रीय मूल्य आहेत, आपल्या देशाकरता समाजाकरता काही ना काही करण्याची इच्छा आहे. प्रत्येक व्यक्तीमध्ये उपजत काही गुण असतात, उपजत, ते त्याला माहिती नसतात. एखादा व्यक्ती मॅथ्समध्ये फार चांगला असतो, एखादा आर्ट्समध्ये असतो, एखादा कॉमर्समध्ये असतो, एखादा अगदी संशोधन करण्याचं त्याचं माइंड असतं, एखादा लहानपणापासूनच आपल्या घरचा रेडिओ उघडून किंवा मोबाईल उघडून त्याच्यामध्ये चार गोष्टी करणं, तर ही त्याच्या माइंडचा हा जो कल आहे हा जर त्याला समजलाच नाही आणि तोही त्या बकऱ्यांसारखा आपला सगळे करतायत तेच मला करायचं आहे कारण घरच्यांना तेच वाटतंय, अशा अवस्थेत गेला. बरं, घरच्यांना जर मुलांनी सांगितलं की मी थोडं वेगळं काही करू इच्छितो तर त्यांनाही कॉन्फिडन्स वाटत नाही. या कल चाचणीच्या माध्यमातून तो कॉन्फिडन्स त्या विद्यार्थ्याला येणार आहे आणि तो कॉन्फिडन्स त्या पालकांना येणार आहे.
यावेळी शैक्षणिक अभ्यासक्रमाचा आराखडा, नवीन विद्यापीठ कायद्यातील सुधारणा, अप्रेंटिसशिप कायद्यातील बदलामुळे रोजगाराच्या उपलब्ध होणाऱ्या संधी अशा विविध विषयांवर विद्यार्थ्यांनी विचारलेल्या प्रश्नांना मुख्यमंत्र्यांनी उत्तरं दिली. विद्यापीठांनाही मुख्यमंत्र्यांनी मार्गदर्शन केलं. मनुष्यबळ निर्माण करण्यात विद्यापीठांची मदत आवश्यक आहे, त्यासाठी सरकारकडूनही प्रयत्न सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. आज महाविद्यालयं स्वायत्त होण्याची गरज आहे. तसं झाल्यास सर्व महाविद्यालयं अत्यंत ताकदीनं विकास करू शकतील. विद्यार्थ्यांना पुस्तकी ज्ञानाबरोबर प्रात्यक्षिक ज्ञान मिळण्याची गरजही मुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केली. शिक्षणात खेळ हा महत्वाचा घटक असून नवीन कायद्यानुसार प्रत्येक शाळेत क्रीडा मैदान अनिवार्य करण्यात आलंय. उद्योगासाठी लागणारं कुशल मनुष्यबळ उपलब्ध नसण्याची तक्रार अनेक कंपन्यांकडून होते, त्यासाठी कंपन्यांनी स्वतःकरता पुढाकार घ्यावा असं मार्गदर्शनही मुख्यमंत्र्यांनी यावेळी केलं. देशाला संरक्षण सामग्री उत्पादित करण्याचं केंद्र बनवणं आवश्यक असल्याचं मत संरक्षण मंत्री अरुण जेटली यांनी व्यक्त केलंय. ते आज पुण्यात डिफेन्स इन्स्टिट्यूट ऑफ ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीच्या 9व्या दीक्षांत समारंभात बोलत होते. या क्षेत्रात देशाला स्वावलंबी करणं हे सरकारचं लक्ष्य आहे. संरक्षण सामग्री क्षेत्रात स्वावलंबी होण्यासाठी कणखरपणा लागतो, तो सध्याच्या सरकारमध्ये आहे. कुठलाही देश शस्त्रास्त्रांच्या आयातीवर टिकू शकत नाही असं सांगतानाच पायाभूत सुविधांसह इतर क्षेत्र संरक्षण क्षेत्राशी जोडण्याची आवश्यकताही जेटली यांनी यावेळी व्यक्त केली. कर्जमाफीनं शेतकऱ्यांचे प्रश्न सुटत नाहीत. कर्जमुक्तीसह सिंचनाच्या सोयी आणि शेतीविषयक पायाभूत सोयी वाढवणं गरजेचं आहे असं केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी म्हटलंय. केंद्र सरकारच्या त्रिवर्षपूर्तीनिमित्त नागपूर इथे आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. कर्जमाफीच्या घोषणा आधीही झाल्या आहेत, मात्र कर्जमाफी देऊन शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबलेल्या नाहीत. विदर्भात जोपर्यंत 50% सिंचन होत नाही तोपर्यंत आत्महत्या थांबणार नाहीत असं मत त्यांनी व्यक्त केलं. गेल्या 3 वर्षात विदर्भात अनेक कामं झाली आहेत असंही गडकरी यांनी यावेळी सांगितलं.
शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवण्यासाठी शेतमालाला भाव देणं हाच उत्तम उपाय आहे, मात्र सरकार त्याकडे लक्ष देत नाही, अशी टीका माजी कृषीमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी केली आहे. शरद पवार यांच्या संसदीय कारकिर्दीला 50 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त नाशिक इथे मुलाखतीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मधु मंगेश कर्णिक होते. यावेळी सुवर्णगाथा 50 वर्ष प्रगतीचे परिवर्तनाचे हे पुस्तक सगळ्यांना सन्मान म्हणून देण्यात आलं. शेतमालाला योग्य भाव देणं हे सरकारला परवडणारं नाही, कारण शेतमाल उत्पादन करणारे शेतकरी 17% आहेत तर शेतमाल घेणारे 80% आहेत. जास्त टक्केवारी असणाऱ्यांची मर्जी सरकारला सांभाळावी लागेल. ही आत्ताची सरकारची नीती अनाकलनीय असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. थोर स्वातंत्र्य सेनानी विनायक दामोदर सावरकर यांची आज 134वी जयंती आहे. स्वातंत्र्य लढ्यात अभूतपूर्व योगदान देत स्वातंत्र्यवीर सावरकरांनी तरुणांमध्ये सशस्त्र क्रांतीचं स्फुल्लिंग चेतवलं. त्यांचं संपूर्ण आयुष्यच देशाला समर्पित होतं. स्वातंत्र्यवीर असा बहुमान मिळालेल्या या प्रखर देशभक्ताला विनम्र अभिवादन. अनादिमी अनंतमी अवध्यमी भला, मारील रिपु जगती असा कवण जन्मला. मार्सलीस बंदरातून सुटण्याचा प्रयत्न फसल्यानंतर स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांनी रचलेल्या या कवनातून सावरकर यांच्या प्रतिभेची जाणीव होते. वीर सावरकर म्हणजे उत्तुंग प्रतिभा हे जसं समीकरण, तसंच वीर सावरकर म्हणजे अतूट देशभक्ती, जाज्वल्य क्रांतिकारी वृत्ती, भेदक राजकीय दृष्टी, गगनभेदी विचार अशी न संपणारी लढी उलगडत जाते. कथाकार, नाटककार, समाजसुधारक, महाकवी, देशभक्त ही विशेषणही त्यांच्यासाठी जणू अपुरीच ठरतात. अशा या जाज्वल्य देशभक्त स्वातंत्र्यवीराला त्यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन. भारतभूमीला इंग्रजांच्या जोखडातून मुक्त करण्यासाठी थोर क्रांतिकारक स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी आपलं समग्र जीवन अर्पण केलं. क्रांतिकारकांची एक पिढीच त्यांनी निर्माण केली. स्वातंत्र्य मिळाल्यानंतरही सावरकरांच्या महान कार्याची दखल आपल्या देशात घेतली गेली नाही, ही अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. आज सावरकरांच्या 134व्या जयंतीनिमित्त नाशिकमधल्या भगूर या त्यांच्या जन्मगावी आयोजित करण्यात आलेल्या एका कार्यक्रमात मुख्यमंत्री बोलत होते. सावरकर वाड्यात सावरकर यांच्या प्रतिमेचं यावेळी पूजन करून मुख्यमंत्र्यांनी प्रतिमेला पुष्पहार अर्पण केला. भगूर इथल्या सावरकरांच्या स्मारकाच्या विकासाकरता राज्य सरकारनं याआधीच 65 लाख रुपये मंजूर केलेत. सावरकर यांच्या जयंतीनिमित्त नागपुरातील शंकरनगर चौक इथल्या त्यांच्या पुतळ्याला मान्यवरांनी पुष्प अर्पण करून अभिवादन केलं. लातूर शहरातही हनुमान चौकात अत्रिवरद प्रतिष्ठानच्या वतीनं अभिवादन सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. रक्तदान शिबिराचंही यावेळी आयोजन करण्यात आलं होतं.
आंदोलकांच्या हल्ल्याला निष्प्रभ करण्याकरता लष्करी जीपला काश्मीरी आंदोलकांना बांधणं योग्यच होतं, असं लष्कर प्रमुख जनरल बिपिन रावत यांनी म्हटलंय. आज नवी दिल्लीत पीटीआय बरोबर संवाद साधताना त्यांनी या विषयावर आपलं मत व्यक्त केलं. जम्मू काश्मीरमध्ये लष्कराला सध्या छुप्या युद्धाला तोंड द्यावं लागत आहे आणि छुपं युद्ध जिंकायचं असेल तर काही वेगळ्या कल्पना अंमलात आणून ते लढावं लागतं आणि म्हणूनच या प्रकरणी मेजर लिटिल गोगोई यांना प्रशस्तीपदक देऊन गौरवण्यात आल्याचं लष्कर प्रमुख म्हणाले. काश्मीरात आमच्यावर आंदोलक पेट्रोल बॉम्ब फेकत आहेत, अशा परिस्थितीत माझ्या जवानांनी तटस्थ राहावं असं मी त्यांना सांगणं चुकीचं ठरेल, म्हणूनच सैन्याचं मनोधैर्य वाढवण्याकरता गोगोई यांचा गौरव करण्यात आल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. देशामध्ये आगामी काळात उपलब्ध होणाऱ्या संधी लक्षात घेऊन शिक्षणाचं नियोजन व्हायला हवं, असं मत केंद्रीय अवजड उद्योग मंत्री अनंत गीते यांनी व्यक्त केलंय. रत्नागिरीतल्या देवरुख इथे रामराजे कॉलेज आणि कुणबी शिक्षण मंडळाच्या वतीनं उभारण्यात आलेल्या नव्या शिक्षण संकुलाच्या उद्घाटनप्रसंगी ते बोलत होते. रत्नागिरीत शैक्षणिक संस्था वाढल्या पाहिजेत, तरुणांनी निव्वळ नोकरीच्या मागे न लागता उद्योग व्यवसायामध्ये सुद्धा मोठं व्हावं, असं गीते यावेळी म्हणाले. राज्यातल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यासंदर्भात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस योग्य वेळी निर्णय घेतील, असं भाजपाचे खासदार विनय सहस्रबुद्धे यांनी म्हटलं आहे. आज रत्नागिरीत एका पत्रकार परिषदेत ते बोलत होते. याआधी शेतकऱ्यांना अनेकदा कर्जमाफी दिली गेली, पण तिचा फायदा शेतकऱ्यांना न होता बँकांना झाला. म्हणूनच शेतकऱ्यांचे प्रश्न समजावून घेऊन शिबिर शिवार संवाद यात्रेचं आयोजन करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. विरोधकांना आता केवळ राजकारणासाठी शेतकऱ्यांचा कळवळा आलाय, पण शेतकऱ्यांचे प्रश्न आम्हीच समजावून घेऊन ते सोडवू, असंही सहस्रबुद्धे यांनी यावेळी स्पष्ट केलं. आणि आता हवामान. नैऋत्य मोसमी पाऊस केरळात 30 ते 31 मेच्या सुमाराला पोहोचण्यासाठी मध्य बंगालच्या उपसागरात परिस्थिती अनुकूल होत चालली आहे, असं हवामान विभागानं म्हटलं आहे. मध्य बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्याचं येत्या 12 तासात तीव्र कमी दाबाच्या पट्ट्यात रूपांतर होण्याची शक्यता आहे. या परिस्थितीमुळे मान्सून पुढे सरकण्यासाठी परिस्थिती अनुकूल आहे. दरम्यान राजधानी दिल्लीसह देशाच्या काही भागात झालेल्या पावसाच्या तुरळक सरींमुळे आज उष्णतेपासून काहीसा दिलासा नागरिकांना मिळाला. मात्र देशात अजूनही काही ठिकाणी उष्णतेची लाट कायम आहे. आणि आता राज्यातल्या हवामानाविषयी. येत्या 48 तासात राज्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल 35, किमान 28, नागपूर 45 आणि 26, पुणे 36 आणि 24, औरंगाबाद 39 आणि 24, नाशिक 36 आणि 24, कोल्हापूर 35 आणि 24, रत्नागिरी 33 आणि 27, सोलापूर 40 आणि 25 आणि अमरावती कमाल 43 आणि किमान 21 अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
आकाशवाणीवरुन मन की बात कार्यक्रमाद्वारे पंतप्रधानांचा जनतेशी संवाद. जागतिक पर्यावरण दिनी देशभरात कचरा व्यवस्थापनाची मोहीम सुरू करणार पंतप्रधानांची घोषणा. लोकशाहीमध्ये सरकारचं जनतेप्रतीच उत्तरदायित्व, विधायक टीकेचं सरकारकडून नेहमीच स्वागत पंतप्रधान. मी मुख्यमंत्री बोलतोय या कार्यक्रमाद्वारे मुख्यमंत्र्यांचा जनतेशी संवाद. राष्ट्रीय आणि सामाजिक मूल्यांची जाण असलेली पिढी निर्माण करायची आहे. देशाला संरक्षण सामग्री उत्पादित करण्याचं केंद्र बनवणं आवश्यक असल्याचं अरुण जेटली यांचं मत. कर्जमुक्तीसह सिंचनाच्या सोयी आणि शेतीविषयक पायाभूत सोयी वाढवणं गरजेचं नितीन गडकरी. शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवण्यासाठी शेतमालाला भाव देणं हाच उत्तम उपाय, मात्र सरकार त्याकडे लक्ष देत नाही शरद पवार. थोर स्वातंत्र्य सेनानी विनायक दामोदर सावरकर यांच्या जयंतीनिमित्त देशभरातून आदरांजली. आणि पाऊस केरळात 30-31 मेचा सुमाराला पोहोचण्यासाठी मध्य बंगालच्या उपसागरात परिस्थिती अनुकूल. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.